नमस्कार, Marathwada Neta यूट्यूबमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. विधानसभा निवडणुकीच्या नंतर भाजपच्या पदाधिकारी, जिल्हा पदाधिकाऱ्याची बदल होणार असे संकेत मिळत असताना Nanded ला माजी आमदार अमरनाथ राजूरकर यांना शहर जिल्हा कार्याध्यक्ष पदाची जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. तसं Nanded पेक्षा सुद्धा हॉट विषय हा latur चा असून latur ला कधी जिल्हाध्यक्ष मिळणार इकडं सर्वांचं लक्ष लागलेलं असून महानगरपालिका निवडणुकीच्या अगोदर जर भाजपत प्रवेश करायचा तर विश्वासपात्र नेतृत्व असावं, ज्या नेतृत्वाने मिले सुर मेरा तुम्हारा तो सुर बने हमारा अशा प्रकारची कृती करणार नाहीत, किंबहुना लोकसभेला आणि विधानसभेला जो दगाफटका झाला तो होणार नाही, यासाठी अनेकांची इच्छा भाजपत प्रवेश करायची आहे. अनेकांनी जवळजवळ खाजगीमध्ये <clears throat> तसं बोलणंही झालेलं आहे. त्या प्रकारे प्रदेश अध्यक्ष आणि मंत्री, महसूल मंत्री यांच्याकडेही लोकांनी माहिती दिलेली आहे. दरम्यानच्या काळात काँग्रेसचे अनेक जण, माजी नगरसेवक, काही पदाधिकारी, काही माजी सभापती, माजी महापौर यासह अनेक जण हे भाजपत येणार आहेत. पण जर या ठिकाणी विश्वासू आणि देशमुख अँड देशमुख कंपनीला मॅनेज न होणारं नेतृत्व असेल तर आणि तरच. दुर्दैवानं latur जिल्ह्यातील भाजपच्या वाढीला कालपर्यंत, परवापर्यंत स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे, मध्यंतरी आपले Devendra Fadnavis आणि amit deshmukh यांच्या मैत्रीची चर्चा होती. गेल्या काही दिवसात म्हणजे अर्चना पाटील, डॉक्टर archana patil chakurkar यांना उमेदवारी दिल्यानंतर काही प्रमाणात ते यशही आलं आणि शिळ्याकडीला ऊत दिल्याप्रमाणे काही जण गटबाजी वाढली काय आणि असं झालं तसं झालं, नवीन उमेदवार असताना म्हणजे 15 दिवसात प्रचार करून सुद्धा 1,06,000 मतं मिळाली. आज विषय कोणाला नाव ठेवायचा नाही किंवा कोण काय केलं याचं नाही, तर येणाऱ्या काळात भाजपला वैभव प्राप्त करायचा असेल आणि गेल्या महानगरपालिकेपेक्षा चांगलं म्हणजे अवस्था निर्माण करायची असेल तर या ठिकाणी डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर यांना MLCच्या संदर्भात चर्चा आहे. उस्मानाबादमध्ये म्हणजे राणा पाटील आणि सुजितसिंह ठाकूर हे नुकतेच देवेंद्र भाऊ फडणवीस यांना भेटून आलेले आहेत. खात्रीलायक वृत्तानुसार अशोक चव्हाण यांचा सुद्धा डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर यांच्या MLCला पाठिंबा असल्याचे संकेत आहेत. त्याच प्रकारे Abhimnyu Pawar सुद्धा उघड जरी नसलं तरी शेवटला तुळशीचं पान म्हटल्यासारखं शेवटचं तुळशीचं पान हे अर्चना पाटील चाकूरकर यांच्या पाठीशी टाकू शकतात. पण जर पक्ष हा वृद्धिंगत करायचा असेल तर विश्वासू लोकांना खात्री पटलं पाहिजे अशा प्रकारचं नेतृत्व, आणि त्या नेतृत्वाला जर काही महत्त्वाची जबाबदारी दिली तर व्यापारी, उद्योजक, लोकप्रतिनिधी, अनेक सामाजिक कार्यकर्ते हे सुद्धा भाजपमध्ये प्रवेश करण्याच्या मानसिकतेत आहेत. आणि जे Nanded ला घडू शकतं ते latur ला का घडू शकत नाही, अशाही प्रकारचे चित्र सध्या आहे. शेजारचा धाराशिव जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर भाजपची एक जागा आहे आणि महायुतीच्या 2 जागा आहेत, एक आणि महाविकास आघाडीच्या 2 जागा आहेत. आणि अशा एका परिस्थितीमध्ये की तिकडं सुद्धा म्हणजे उमरग्याला काय घडलं हे लोक बोलत आहेत, laturलाही कशामुळं काय घडलं याचीही चर्चा आहे. पण डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर अत्यंत संयमी, निगर्वी, लोकसंपर्क असलेल्या आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांना सुद्धा अशी भावना आहे. आणि या त्यांच्या नावाचा फक्त latur शहरातच नाही तर latur जिल्हा असेल, Nanded जिल्हा असेल, त्याचबरोबर धाराशिव जिल्हा असेल, सोलापूर जिल्हा असेल, बीदर असेल, या अनेक भागामध्ये परिणाम होणार आहे. पक्ष कधी जबाबदारी म्हणजे सोपवणार आणि भाजपला वैभवशाली परंपरा महानगरपालिका प्रचंड मताधिक्यानं येण्यासाठी अनेक लातूरकरांची मनोमन इच्छा आहे. पण गरज आहे की तात्काळ हायकमांड काय निर्णय घेणार, कधी निर्णय घेणार. पण हे मात्र खरं की भाजपमध्ये प्रवेश करण्यासाठी काँग्रेससह अनेक पक्षाचे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट असेल, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट असेल किंवा उद्धव ठाकरे सेनेचे लोक असतील, मोठ्या प्रमाणात भाजपत प्रवेश करण्याच्या मानसिकतेत आहे. गरज आहे की क्रेडिबिलिटी, विश्वासार्हता, तळागाळाच्या लोकांपर्यंत अर्ध्या धावून जाणारा आणि देशमुखाला मॅनेज न होणारा चेहरा म्हणून सगळेजण वाट पाहतायत. तर सगळ्यांचं लक्ष हे भाजप मुंबई आणि दिल्लीकडे लागलेलं आहे. तर पाहूयात मित्र हो, हे आवडलं शेअर करा, लाईक करा, फॉरवर्ड करा. धन्यवाद, नमस्कार.